राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan यांच्यासह 12 जणांवरती गुन्हे दाखल झालेत. मारहाण प्रकरणानंतर Suraj Chavan फरार आहेत. लातूर शहरामधील विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल झालाय. विवेकानंद पोलीस ठाण्याचे एक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या एक अशा दोन पथकं Suraj Chavan यांच्या शोधासाठी मार्गस्थ झालेले आहेत. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नाही, छावा संघटनेची ही भूमिका आहे आणि त्यामुळे आता पोलीस सुद्धा Suraj Chavan यांचा शोध घेतात. Suraj Chavan यांच्यासह 12 जणांवरती या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. या संदर्भातला व्हिडिओ समोर आलेला आहे आणि याचे पडसाद सुद्धा राज्यभरात उमटलेले आहेत. अनेक ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे. Suraj Chavan यांनी मात्र व्हिडिओ जारी करून या प्रकरणात दिलगिरीही व्यक्त केलेली आहे. मात्र महत्त्वाची बातमी म्हणजे अजित पवार यांनी सुद्धा Suraj Chavan यांना भेटण्यासाठी बोलावलेलं आहे. विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या एक अशा दोन पथकं Suraj Chavan यांचा शोध घेण्यासाठी रवाना झालेली आहेत. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे छावा संघटनेनं. विष्णू बुर्गे या संदर्भातली माहिती देतात. विष्णू, Suraj Chavan यांच्यासह 12 जणांवरती गुन्हे दाखल झालेत, ते फरार आहेत, कशा प्रकारे आता शोध घेतला जातोय?
काल ज्या पद्धतीनं मारहाण झाली त्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. 12 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रमुख जी मारहाण केलेली होती Suraj Chavan यांचं नाव आहे आणि Suraj Chavan हे रात्रीपासूनच फरार असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांचा मोबाईल बंद असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे दोन पथकं जे आहेत ते लातूरमधून रवाना झालेले आहेत. Suraj Chavan यांच्या मार्गावरती असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलं आहे. खरं तर काल ज्या पद्धतीनं मारहाण झाली त्याचा पडसाद जे आहे ते लातूरसह राज्यभरात पाहायला मिळाले, अनेक प्रतिक्रिया येताना पाहायला मिळाल्या. त्यातच आता गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा जरी दाखल झाला असला तरी काल मारहाण ज्या पद्धतीने झाली त्यामुळे छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, छावा संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत आणि जोपर्यंत त्याला अटक केली जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा तरी आतापर्यंत देण्यात आलेला आहे. सध्या लातूरमध्ये शांतता असली तरी कार्यकर्ते आणि शेतकरी जे आहेत ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चित विष्णू, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.